नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे आई बाबा घरात आलेत. शमिका त्यांना विचारायला जाते की आता कसं आहे समीर दादा, तर बाबा सांगतात समीर आता बरा आहे असं म्हणून. आणि बाबा बसत म्हणतात, शमिका तुझ्या मावशीने आज काय कमाल केले माहिती आहे का? तर शमिका म्हणते म्हणजे? तर बाबा म्हणतात ती दिसते अशी पण वेळ प्रसंगी काय करू शकते ना. तर आई म्हणतात ठीक आहे आता हे बघ शमिका तू काही खाल्लंयस का? तर शमिका म्हणते मी खाल्लंय पण तुम्ही काही खाल्लं असेल का? तुम्ही तुम्हाला भूक लागली असेल ना, मी तुमच्यासाठी पोळी भाजी गरम करून आणू का? असे प्रश्न शमिका विचारते. तर बाबा कर कर म्हणतात, पण आई म्हणतात शमिका मला नको म्हणून. शमिका विचारते का? मग म्हणते तुझ्यासाठी कॉफी करू का? तर आई काहीच बोलत नाहीत. आणि मग त्यांना आठवतं की जोपर्यंत माझा समीर अजून हॉस्पिटलमधून स्वतःच्या पायावर उभा राहत नाही तोपर्यंत मी काही खाणार नाही, एक वेळ अन्नत्याग करेन. हे जे काही त्यांनी नवस केलेला असतो तो त्यांना आठवतो आणि त्यांना काही नको असं म्हणतात आणि मग रूममध्ये जातात. बाबांना पण मात्र काय कळत नाही आहे, ते पण टेन्शनमध्ये आहेत. आता बघूया पुढे काय घडतंय ते. तर इकडे आपला मकरंद ना हॉस्पिटलमध्ये फेऱ्या मारतोय. तो विचार करतोय की सीमा वहिनीला आत्ता सांगू का मग सांगू, कोण येतंय जातंय का ह्याच्या आधी बघतो, तो काळजी घेतो आणि मग सीमाला हाक मारतो. सीमा पण त्याच्याकडे बघते. आता बघूया दोघं कसं बोलतात आणि काय निर्णय घेतात ते. मकरंद म्हणतो वहिनी मला जरा तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, इनफॅक्ट म्हणूनच मी मागे थांबलो आहे. आणि मग तो बोलायला चालू करतो मकरंद. आणि मग तो म्हणतो की आपल्या घरासाठी मागे तुला एका पूर्वी एका बिल्डरने अप्रोच केलं होतं असं म्हणून तो आठवण करतो, आठवतंय का तुला? तर सीमा म्हणते हो आठवतंय मला, पण त्याचा आता काय? मग त्याच्यानंतर तू मला विचारलं होतंस तेव्हा की जेव्हा कधी आपला हक्क मागायची वेळ येईल त्यावेळेला तू कोणाच्या बाजूने उभा राहशील असं तू मला तेव्हा विचारलं होतंस. तर मकरंद म्हणतो ती वेळ आता आली आहे असं म्हणून. मग सीमाचे डोळे लगेच मोठे होतात बरं का, आणि ती कशी बघतीये शॉक होऊन आणि उठून उभी राहते आणि म्हणते म्हणजे? मग त्याच्यानंतर इकडे मकरंद म्हणतो की आपल्या बोरथळच्या घरामध्ये ना एका बिल्डरला इंटरेस्ट आहे असं म्हणून तो सांगतो पुढे. मग सीमा म्हणते अच्छा. मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो हे बघ वहिनी, आपल्याला आता सगळ्यांनाच पैशांची खूप गरज आहे, तुलाही माहिती आहे. आणि बाबांनी आता क्लिअरली सांगितले की त्यांच्याकडे आता आपल्याला देण्यासाठी पैसे नाही आहेत म्हणून, त्यामुळे मला वाटतं की आपण त्या बिल्डरच्या ऑफरचा विचार केला पाहिजे असं मकरंद सीमाला म्हणतोय. तर सीमा दोन मिनटं आपण विचार करतोय खूपच असं दाखवते. मकरंदला अजून माहिती नाही आहे की ह्या सगळ्याचा मास्टर माइंड कोण आहे ते. ते जेव्हा मकरंदला कळेल तेव्हा काय होईल प्रेक्षकांना, तुम्हाला काय वाटतं? तर इकडे बघा बाबा असे बसलेले आहेत त्या बरणीकडे बघत, आई आपलं काम करतायत, कपाट वगैरे आवरतायत. मग त्यांचं लक्ष जातं बाबांकडे, तर बाबा त्या पैशांच्या बरणीकडे बघतायत हे बघून त्यांना पण एकदम कळत नाही. मग बाबांना आई विचारते की काय हो कसला विचार करतायत, तर बाबा असे अजून तंद्रीतच आहेत, त्या बरणीकडे बघतायत. मकरंद पुढे सीमाला माहिती देतो, नारडा बिल्डर नाव आहे त्याचं असं म्हणून, आणि त्याचा माणूस आला होता मला भेटायला बोरथळच्या घरी. तर सीमा म्हणते काय सांगतोस खरंच? मग मकरंद म्हणतो हो. सीमा ॲक्टिंग मात्र छान करते, आपल्याला काही माहिती नाही यायची, याच्यासाठी खरंच कौतुक केलं पाहिजे. तर मकरंद पुढे म्हणतो की आणि मला वाटतं की एक करोड तरी मिळतील आपल्याला या गोष्टीचे असं मकरंद सांगतो सीमाला.
एक करोड ऐकून सीमाचे डोळे बघा कसे मोठे होत आहेत. आणि मग त्याच्यानंतर मकरंद पुढे म्हणतो की त्यात तुमचा हिस्सा असेलच असं म्हणून सांगतो. मग सीमा म्हणते अरे पण आई बाबा, आणि म्हणते एक वेळ मी समीरला समजावू शकेन, पण आईबाबांचं काय करायचं असं सीमा आता मकरंदला विचारते आणि म्हणते मला नाही वाटत ते आता तयार होतील, तुला माहिती आहे ना मी आधी खूप प्रयत्न केलेत असं म्हणून. आणि मग मकरंद एकदम म्हणतो I know तू प्रयत्न केलेस, पण काहीही करून यावेळेस आपल्याला जमवायलाच हवं असं तो सांगतोय. अगं वहिनी, दादाच्या नोकरीचा पण प्रश्न आहे ना आणि माझ्या फ्युचरचाही. मग सीमा पण म्हणते अगदी बरोबर आहे तुझं, पटतंय मला सगळं, पण हे सगळं कसं करायचं आपण असं मकरंदला ते विचारते. आणि म्हणते म्हणजे म्हणजे तू जमवशील का असं विचारते मकरंदला ती मुद्दामून. मकरंद लगेच म्हणतो जमवशील <laughs> वहिनी, अगं ऑलरेडी काम झालेलं आहे माझं असं मकरंद सांगतो सीमाला. आता सीमा पण विचार करते दोन मिनिटासाठी आणि ती विचारते त्याला म्हणजे असं म्हणून. तर मकरंद सांगतो बोरतळच्या घराच्या पेपर्सवर आईबाबांच्या सह्या तर आहेत, पण सध्या ना एकच प्रॉब्लेम आहे. मग सीमा पण म्हणते कुठला प्रॉब्लेम? आणि मग त्याच्यानंतर मकरंद तिला सांगणार असतो. तर बघूया पुढे काय सांगतोय आणि कसं काय काय मॅनेज करतायत ही दोघं जणं मिळून. तर इकडे घरामध्ये आई परत बाबांना विचारायला येत आहेत, अहो तुम्ही कसला विचार करताय? तर बाबा असं म्हणजे रेसलेस होतात आणि म्हणतात ही बही बरणी महिन्याभरातच अर्धी रिकामी झाली शुभा. तर आई पण म्हणतात खरं आहे हो, पण असं नुसतं असं बरणीकडे बघत राहून कसं चालेल? तर बाबा म्हणतात पाच लाख रुपये गेले. तर आई म्हणतात त्यात त्याचा काय दोष, त्यांनी खूप प्रयत्न केला, शेवटी व्हायचं ते झालंच. तर बाबा म्हणतात त्याचा काही दोष नाही आहे गं, पण एवढ्या मेहनतीने गोळा केलेले पैसे त्या चोरांच्या खिशात गेले ना, याचं मला वाईट वाटतंय. ना ते समीरला उपयोगी पडले ना आपल्याला. तर आई म्हणतात अहो आपण पोलिसात जायला हवं असं बाबांना म्हणतात. तर बाबा पण म्हणतात की हो मी नानाशी बोललोय, ते म्हणाले होते की उद्या आपण जाऊया पोलीस स्टेशनला जाऊया आणि सगळं काहीतरी तक्रार नोंदवूया असं, आता उद्या जाऊ आम्ही. पण शुभा शेंबडं पोर देखील सांगेल गं, तर ते पैसे काही आपल्याला परत मिळणार नाहीत असं म्हणून बाबा एकदम रेसलेस झालेत आणि आई पण विचार करतायत. तर इकडे सीमा मकरंदला म्हणते खरं आहे तुझं, समीर सही नाही करणार म्हणून. मग मकरंद चिडून म्हणतो अरे पण दादाची सही आपल्याला घ्यावीच लागेल वहिनी असं म्हणून. तर सीमा म्हणते हो आणि तीही आजच घ्यावी लागेल असं आता सीमा सांगते मकरंदला. आणि मकरंद म्हणतो काय आज आज कसं शक्य आहे असं तो विचारतो. तू पाहिलंस ना तो धड शुद्धीवर नाही आहे. तर सीमा म्हणते तेच तर म्हणते मी, एकदा जाऊन बघ त्याच्याकडे. समीरची जर आपल्याला सही घ्यायची असेल ना तर याहून आपल्याला चांगली संधी परत कधीच नाही मिळणार. एकदा का तो जर औषधांच्या ग्लानीतून बाहेर आला की तो आपल्याच प्लॅन उधळून टाकेल तो. आणि हे सगळं बोलणं चालू असताना तिथे सिस्टर आलेत आणि त्या म्हणतात, नर्स आलेत, एक्सक्यूज मी, तुमच्यापैकी दोघांपैकी एकालाच कुणाला तरी थांबावं लागेल, हॉस्पिटलचे व्हिजिटिंग अवर्स संपलेले आहेत. तर मकरंद म्हणतो मी काय म्हणतो, आम्ही थोडं बोलतोय तर पाच मिनटं. तर नर्स म्हणते नाही नाही डॉक्टर आले तर ते आम्हाला ओरडतील असं म्हणून. आणि मग सीमा म्हणते सिस्टर सिस्टर दोन मिनटं ऐका ना प्लीज, हा ना पेशंटचा भाऊ आहे.
आणि तो ना तीन वर्षासाठी परदेशी चाललाय, जाताना त्याला त्याच्या भावाला भेटायचं होतं, प्लीज तुम्ही भेटू द्या ना त्याला, तर मी रिक्वेस्ट करते तुम्हाला फक्त पाच मिनटं प्लीज. आता मग एवढं सगळं सांगितल्यानंतर परदेशी चाललाय असं म्हटल्यानंतर सिस्टर पण जरा विचार करते, सीमा रिक्वेस्ट करते, तर सिस्टर म्हणते प्लीज बरं ठीक आहे पण फक्त पाचच मिनटं हां. तर सीमा लगेच असते आणि मकरंद बघा सीमाच्या या कर्तृत्वावर किती खुश होतोय. सीमा आणि मकरंद जात आहेत समीरला भेटायला, बघूया पुढे काय होतंय ते. तर इकडे बाबा म्हणतायत ते पाच लाख रुपये गेले असं म्हणून, आणि आई आता त्यांच्याजवळ बसल्यात आणि म्हणतात अहो असं धीर सोडून कसं चालेल असं विचारतात बाबांना आणि म्हणतात आपला समीर वाचला ते बघा. तर बाबा पण म्हणतात हो गं ते झालंच गं. आणि म्हणतात त्यांना एकदम आठवतं, शुभा तू एकदम मग अशी कॉफी का नाही म्हणालीस? तर आई अशा गप्पच बसल्यात आणि म्हणतात असंच. मग बाबा म्हणतात असंच, आणि तू मग हॉस्पिटलमध्ये पण काय देवासमोर उभं राहून काय बोलत होतीस असा प्रश्न बाबा आता आईला विचारतात आणि आई त्याचं उत्तर नाही देत आहेत. त्या म्हणतात आणि काय बोलणार दुसरं, देवाला हात जोडून विनंती केली माझ्या मुलाला लवकरात लवकर बरं कर, स्वतःच्या पायावर उभं कर असं म्हणून. बाबा म्हणतात तो पायावर उभा राहील ग, पण आपल्यावर येणाऱ्या आपत्तींचं काय असं बाबा आईला विचारतात. आणि मग म्हणतात माझा तर हळूहळू विश्वासच उडत चाललाय देवावरचा. आता आई एकदम शॉक होऊन बाबांकडे बघतात, म्हणतात अहो असं नका ना म्हणू तुम्ही. तर बाबा म्हणतात एकदम आईला मग काय म्हणू मी, पैशापरीस पैसा जातोय आणि मुलं मुलं स्वतःच्या पायावर उभी राहतायत किंवा मार्गी लागतायत तर तेही नाही. तर आई म्हणतात ती काही नाही हो, देव आपली परीक्षा बघतोय. पण बाबा म्हणतात अहो पण काय आयुष्यभर आपण परीक्षाच देत राहायचं का गं पण असं विचारतात. आणि म्हणतात त्या शाळेतल्या परीक्षेच्या प्रश्नांना निदान पर्याय तरी असतात, चारापैकी दोन सोडवा, दोनापैकी एक सोडवा, पण या तुझ्या देवाच्या परीक्षेत सगळे प्रश्न कंपल्सरी आणि एकाहून एक कठीण आहेत. तर आई म्हणतात प्रश्न घालणाराही तोच आहे आणि प्रश्नांची उत्तरं सोडणारा मार्ग दाखवणाराही तोच आहे असं म्हणून बाबांना आई धीर देत आहेत आणि म्हणतात आपल्याला फक्त त्या प्रश्नांची योग्य उत्तरं या गोंधळातून शोधायची आहेत असं म्हणतात आणि सगळं ठीक होईल, मी साकडं घातलंय देवाला. मग बाबा म्हणतात म्हणजे तू काय नवस बोललीस की काय असा प्रश्न बाबा आता आईला विचारतात. आणि आई दोन मिनिटासाठी गप्प बसताना म्हणतात नका चिंता करू तुम्ही, तुम्ही झोपा, तुम्ही खूप थकलाय, झोपा आता असं म्हणतात. आणि मग आई पण झोपायला जातात, बाबा पण इकडे उठून जातात. बघूया पुढे काय होतंय ते. तर मकरंद इकडे समीरच्या जवळ येऊन बसलाय, सीमा त्याच्या बाजूला उभी राहिली आहे. मकरंद समीरशी बोलायचा प्रयत्न करतोय, समीर बिचारा तिथे ग्लानीतच आहे अजून सुद्धा असं. आणि इकडे सीमा कशी बघते बघा मकरंदकडे आणि समीरकडे. स मकरंदला सांगते ती तू बोल म्हणून. मग मकरंद हळूच दादाच्या खांद्यावर हात ठेवतो, असं म्हणतो दादा म्हणून हाक मारतो समीरला, दादा दादा अशा हळूहळू हाक मारल्यानंतर समीर जरा गुंगीतनं शुद्धीत आल्यासारखं म्हणजे जरा जागा झाल्यासारखं जात होतोय. मग क्या अरे निघायला हवं रे आपण, उशीर झाला असं समीर म्हणतो. आणि सीमाला कळत नाही आहे नेमकं काय चाललंय ते. मकरंदला पुढे समीर म्हणतो आई घरी वाट बघत असेल. मकरंदला सुद्धा काही कळत नाही. तर सकाळ झाली का सकाळ असं समीर विचारतो. सीमा तिकडनं त्याला बोल म्हणून सांगते मकरंदला, कारण मकरंद सीमाकडे बघतोय. आणि मकरंद म्हणतो अरे होईल दादा सकाळ, म्हणजे थोडाच वेळ आहे अजून सकाळ व्हायला. पण दादा ऐक ना, एक छोटंसं काम आहे, एक सेकंद हा असं म्हणतो. आणि मग ना मकरंद काय करतो बघा, ते पेपर्स जे काही आहेत ते बॅगेतनं बाहेर काढतो आणि समीरच्या पुढ्यात ते पेपर्स ठेवतो आणि डायरेक्ट पलटून सहीचं पान पुढं करून ठेवतो. आणि तो दाखवतो समीरला पेपर्स आणि म्हणतो हे हे पेपर्स आहेत, हे फॉर्म आहे आणि ह्याच्यावर ना तुला सही हवी होती, कारण हे इन्शुरन्सचे पेपर्स आहेत, इन्शुरन्सचा फॉर्म आहे, यावर तुझी सही लागणार आहे असं तो दोन वेळा सांगतो. आणि समीर असं एकदम शॉक आहे आणि मग तो म्हणतो सही केली आहे समीर सांगतो. आणि मग त्यानंतर तो म्हणतो पैसे. मग मकरंद विचारतो कसले पैसे? मकरंदला काही कळतच नाही आहे. तर समीर परत म्हणतो आई बरी आहे ना? तर मकरंद म्हणतो हो दादा आई बरी आहे, तू ना या फॉर्मवर सही करतोयस ना, अरे तुझ्या भल्यासाठीच आहे असं मकरंद परत सांगतो. आणि समीर परत विचारतो कसली सही? मकरंद फार इरिटेट झाला आहे. तर सीमा त्याला सांगते धीर धर धीर धर असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर मकरंद हसून परत म्हणतो दादा अरे मी आत्ताच म्हटलं ना तुला की इन्शुरन्स फॉर्म आहे आणि त्यावर तुझी फक्त सही हवी आहे म्हणून, फॉर्म सबमिट करायचा आहे ना, तुझ्याच भल्यासाठी आहे असं परत मकरंद सांगतो. आणि म्हणतो हे बघ कर सही असं म्हणून, हे धर सर कर सही असं सांगतो. तर समीर त्याच्याकडे बघत राहतो आणि मग तो हळूच विचारतो समीर सीमा आहे का रे तिकडे? तर सीमा म्हणते हो समीर मी आहे इथे असं म्हणून सांगते. आणि मग सीमाकडे बघून मकरंद बघतो एकमेकांकडे आणि समीर परत की नाही असा गप्प बसतो, झोपतो. तर दादा काय झालं असं समीर विटला मकरंद विचारतोय. आणि मग म्हणतो समीर हळूच सगळी इस्टेट स्वतःच्या नावावर करून घेतोयस का रे? आणि मग ह्या प्रश्नाचं हा प्रश्न ऐकून ना मकरंदला शॉक बसतोय आणि तो असा एकदम दादाकडे बघायला लागतो आणि नाही करू शकणार तू असं असं समीर धुंदीत सुद्धा मकरंदला सांगतोय. आणि सीमा पण शॉक होऊन बघते की हा एकदम असा का बघायला बोलायला लागला. तर समीर म्हणतो कारण हे सगळं दिसतं तसं नाही आहे असं म्हणतो एकदम. आणि आता माझ्याकडे तर काहीच नाही आहे असं म्हणून म्हणतो, नोकरीसुद्धा नाही आहे असं म्हणून तो धुंदीत सांगतोय. पण मकरंद एकदम लगेच बाजू सावरतो आणि एकदम हसायला लागतो. दादा दादा कमाल आहेस रे तू, म्हणजे या इतक्या त्रासात असताना सुद्धा विनोद करायची तुझी सवय जात नाही नाही ना असं म्हणतो. आणि समीर सीमा पण तिकडे हसते. आणि मग समीर म्हणतो काय विनोद केला मी, माझ्या आयुष्याचा विनोद असं म्हणून परत गुंगीत जात असतो. तर सीमा अशी बघतीये त्याच्याकडे आणि मकरंद आपलं तोंड वाकडं करून सीमाकडे बघतोय आणि समीर तिकडे परत ग्लानीत जातोय. तर मकरंद एकदम म्हणतो काही नाही दादा, काही नाही काही नाही, हे बघ हे इन्शुरन्स पेपर आहेत, हे पेन आहे, हे धर, पटकन धर आणि पटकन सही कर म्हणजे काम होऊन जाईल ना. तर सीमा पण आशेनं बघते की आता सही करेल का, सही करेल का. तर प्रेक्षकांनो मकरंदनं सांगितल्यानंतर समीर इथे सही करतोय आणि मग सीमा सीमाचा चेहऱ्यावरचा आनंद बघा, कसला आनंद झालाय तिला. स सीमाने आणि मकरंदने समीरच्या परिस्थितीचा गैरफायदा घेतलेला आहे आणि त्यांना यश मिळालेलं आहे या सगळ्यातून. आणि त्याच्यामुळे इथे आता बोरथळच्या घराचा काहीतरी घोळ होणार आणि तो आईबाबांना लक्षात आल्यानंतर खूप काहीतरी ड्रामा बघायला मिळणार आहे. ट्विस्ट अँड टर्न्स येणार आहेत. बघूया पुढे काय काय होते ते. सही केल्यानंतर मकरंद म्हणतो लगेच, thank you दादा, काळजी घे, काम झालं, गरज सरो वैद्य मरो. तो स्वतःशीच तिथे हसतोय. आणि परत इकडे आता सीमा पण खुश झाले, दोघं एकमेकांकडे बघून हसतायत आणि आपला प्लॅन सक्सेसफुल झाल्यामुळे दोघंही खुश आहेत. तर प्रेक्षकांना इकडे एकदम आई झोपेतनं दचकून उठल्यात. अहो अहो हे बघा घरावरती वीज कोसळली, अहो अहो हे काय झालं काय झालं असं म्हणून उठतायत. बाबा दिवा वगैरे लावतायत आणि म्हणतात शुभा शुभा. तर आई ओरडत असतात आणि म्हणतात शुभा शुभा शांत हो असं बाबा म्हणतात. अगं काय झालं तुला, वाईट स्वप्न पडलं असं म्हणून बाबा म्हणतात आईला. आणि मग धीर देतात ते एकमेकांना. तर आई म्हणतात स्वप्न, तर बाबा पण म्हणतात हो स्वप्न पडलं, तू टेन्शनमध्ये असतेस ना सतत घराच्या, म्हणून मग तुला ते स्वप्न पडलं. ते म्हणतात ना मनी मनी वसे ते स्वप्नी दिसे, तसं झालंय तुझं असं म्हणून बाबा सांगतात. मग आई म्हणतात अहो मला खूप भीती वाटते. मग बाबा म्हणतात शुभा अगं तू घाबरतेस, आठवत आहे का तुला पावसाळ्यात पूर्वी पावसाळ्यात दिवे लावायचे, एक मिट्ट काळोख असायचा, विडा विजांचा कडकडाट असायचा, तेव्हा तू कुठे घाबरायचीस असं म्हणून धीर देत आहेत आणि म्हणतात अंधारातही काम करायचीस ना तू. पण आई एकदम म्हणतात अहो पण वीज आपल्या घरावरती कोसळली असं म्हणून खूपच पॅनिक होत आहेत. तर आईंना बाबा समजवतात, म्हणतात शुभा असं काहीही झालेलं नाही आहे, तू बघ आजूबाजूला बघ असं म्हणून मग आईसुद्धा सावरतात. मग बाबा म्हणतात सगळं व्यवस्थित आहे की नाही, तर मग असं म्हणून बाबा म्हणतात आणि तू काही काळजी करू नकोस असं म्हणून आईला थोपटतात, थांब मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येतो. तर आई म्हणतात नाही नको, आधीच माझ्यामुळे तुमची झोपमोड झाली, तुम्ही थांबा मी पाणी घेऊन येते असं म्हणून आई तिकडनं निघून जातात. खरं बाबा मात्र आईंच्या काळजीत आणि आईंच्या विचारात तसेच बेडवर बसून आहेत, त्यांना पण शॉक असा बसलेला आहे. बघूया पुढे काय घडतंय ते. तर स्वीटीसुद्धा स्वयंपाकघरात उभी आहे एकटीच. आता आई पाठीमागून येतात आणि मग स्वीटीला बघून हाक मारतात, स्वीटी काय गं तू इथे काय करतेस, झोपली नाहीस अजून, असे प्रश्न आई विचारतात स्वीटीला. तर स्वीटी म्हणते नाही आई वो मैं पाणी पीने आई थी असं म्हणून स्वीटी सांगते आणि म्हणते वैसे भी मुझे नींद नहीं आ रही. तर आई एकदा म्हणतात का, तर स्वीटी म्हणते कॉफी पिली होती ना मी मगाशी, त्याच्यामुळे मला झोप येत नाही आहे, मकरंद झोपलाय ना असं आई विचारतात. मग स्वीटी म्हणते आई आई तो नाही, तो अजून आलाच नाही असं म्हणून. मग आई म्हणतात काय म्हणजे तो अजून हॉस्पिटलमध्येच आहे, पण तसंही सीमा आहे तिकडे, म्हणजे काही जास्त वेळ थांबून नाही देणार त्याला ते. आणि मग आईसुद्धा गप्प बसतात. तर स्वीटी विचारते आई आप सोई नाही अभी तक, असं विचारते आईंना प्रश्न. मग आई म्हणतात झोपलेच होते मी, पण अगं मला ना स्वप्न पडलं.
खूप वाईट स्वप्न पडलं मला, खूप वाईट असं परत एकदा म्हणतात. मग स्वीटी त्यांच्या जवळ जाते एकदम आणि काय स्वप्न आहे ते विचारते, पण त्याच्या आधी बघूया हॉस्पिटलमध्ये काय चाललंय ते. इकडे सीमा आणि मकरंद बाहेर आलेत आणि दोघं खुश झालेत आणि मकरंद म्हणतो आता आपली सगळी स्वप्न पूर्ण होणार वहिनी असं म्हणून. मग सीमासुद्धा आनंदाने त्याच्याकडे बघते, हसते. मकरंद म्हणतो इतके दिवस त्या निरुपयोगी असलेलं बोरथळचं घर आपल्या आता फायनली कामी येणार आहे असं तो सांगतोय. आणि मग सीमासुद्धा खुश होऊन बघते त्याच्याकडे, हसते. दोघं एकमेकांना इकडे हँडशेक करतात, कॉंग्रॅच्युलेट्स करतात आणि म्हणतात हार्टिएस्ट हार्टिएस्ट कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी असं मकरंद म्हणतो. सीमासुद्धा त्याला हातामध्ये हात देते, कॉंग्रॅच्युलेशन करते आणि म्हणते thanks Makarand, जे करायला इतके दिवस मी धडपड केली ते आज तू करून दाखवलंयस. पण तुला काय वाटतंय हे सगळं तू घडवून आणलंयस? अरे पण तू फक्त एक पपेट आहेस ज्याच्या दोऱ्या या सीमाच्या हातात आहेत. तू कितीही उड्या मारलास ना जे हो तरी होईल तेच जे मला हवंय असं सीमा म्हणते मकरंदला. आणि स्वतःच मकरंद खुश होतोय आणि सीमासुद्धा स्वतःच स्वतःवर खुश झालेली आहे, कारण तिने जो काही डिसिजन घेतलाय तो आता प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे म्हणून. तर इकडे स्वीटी आईला विचारते बुरा सपना मतलब, तर आई म्हणतात आपल्या घरावरती वीज कोसळली स्वीटी असं म्हणून. तर स्वीटी म्हणते आई आई आप घबराइये मत, हे म्हणजे बघा ना तुम्ही सगळं ठीक आहे, सगळं व्यवस्थित आहे, आपलं घर सेफ आहे. आणि मग प्रेक्षकांनो आता खरा रहस्याचा उलगडा होणार आहे. आई म्हणतात इथलं नाही स्वीटी, हे घर नव्हे, आपलं बोरथळचं घर. आणि आता सी स्वीटीसुद्धा एकदम शॉक झाले हे सगळं ऐकून. आई म्हणतात ज्या घरात राहून रा जाऊन राहायची स्वप्न हे दिवस रात्र बघतायत, हे यांचं स्वप्नातलं घर, त्या बोरथळच्या घरावरती वीज कोसळली असं म्हणून आई सांगतात. आणि म्हणतात यांच्या स्वप्नातलं आमचं भविष्य जळून खाक झालं असं म्हणून सांगतात आई ते स्वीटीला. आणि म्हणजे किती गट फिलिंग असतं बघा. आता स्वीटी आईला धीर द्यायचा प्रयत्न करते. ती म्हणते असं काही होणार नाही, वो तो बस एक बुरा सपना था. तर आई म्हणतात नाही स्वीटी, जेव्हा जेव्हा मला हे असं स्वप्न पडतंय ना तेव्हा तेव्हा नक्कीच काहीतरी वाईट घडतं आणि काहीतरी संकट येतं. मला खूप भीती वाटते की हे येणाऱ्या संकटाची चाहूल तर नाही ना, काहीतरी घडणार आहे असं म्हणून आई खूपच असं म्हणजे धास्तावून गेल्या आहेत आता. तर प्रेक्षकांनो आता डायरेक्ट दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडलेली आहे. आई आतमध्ये येतात आणि मग गॅलेक्सीला म्हणतात गॅलेक्सी प्ले काहीतरी मंगल ग. तर आईचं म्हणणं ऐकल्यानंतर गॅलेक्सी पण गाणं लावते. कुठलं गाणं लावते प्रेक्षकांनो? तुझं मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे. मग आई म्हणतात अरे वा आज असं कसं घडलं, एरवी तुला एरवी गाणी लावायला सांगते तेव्हा तू तुला हवी तीच लावतेस आणि आज कसं छान गाणं लावलंस, आज माझा समीर येणार आहे हॉस्पिटलमधनं परत, माझ्या मनातला आनंद तुलासुद्धा कळला ना गं, गुणाची ग माझी बाय ती म्हणून अगदी त्या गॅलेक्सीवरनं हात फिरवतात, गुड गर्ल गॅलेक्सी असं म्हणतात. आणि टेक it accidentally काय सडनली असं गॅलेक्सी काहीतरी म्हणते.
शमिका ओरडून म्हणते, ए समीर दादा आला, समीर दादा आला, मावशी समीर दादा आला असं म्हणत शमिका पळत सुटते आतमध्ये सांगायला. बाबा पण म्हणतात समीर आला ग. मावशी परत मावशी मावशी आत येऊन म्हणते श समीर दादा आला आणि चल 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 असं म्हणून. मग शमिकाच्या ते हे काय औक्षणाचं ताट वगैरे कोणाचा बड्डे आहे का? तर समीर दादा अगं तुझा जीवावरच्या संकटातून परत आलाय ना, वाचून आलाय तो, म्हणून मग त्याचा स्वागत असं का करायला नको का, त्यामुळे त्याला प्रसन्न वाटेल हो की नाही, चल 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 लवकर असं म्हणून शमिकाला आई घेऊन जातात आणि आईसुद्धा प्रसन्न मनाने बाहेर येत आहेत औक्षणाचं ताट घेऊन. आणि आता प्रेक्षकांनो समीर असं म्हणून आई हाक मारतात समीरला आणि सीमा ये, सीमा ये म्हणून अगं ये ग म्हणून अगदी कौतुकानं सीमाला बोलवून घेतात औक्षण करण्यासाठी. आणि समीरला सीमा औक्षण करायला टिळा लावायला जाते. तेवढ्यात प्रेक्षकांनो समीर तिचा हात असा लांब करतोय, तिच्याकडून टिळा लावून घेत नाहीये आणि आता शॉक बसलाय सीमाला आणि बाकी सगळ्यांनाच कळत नाही की हे नेमकं काय झालंय. पण तो सही केलेला कागद वगैरे इथे आठवतोय, नेमका आता तो समीरला आठवतोय का सीमाला आठवतोय हे आपल्याला कळणार आहे उद्याच्या भागामध्ये. शमिकाला पण कळत नाहीये की हे एकदम असं काय झालं. आणि समीरचं हे असं वागणं बघून सीमाला आठव म्हणजे शंका येते की काल आम्ही समीरला फसवून त्याच्या आम्ही शंका घेतल्या आहे, त्याला आठवतंय की काय, हा प्रश्न सीमाला पडला आहे, त्याला आठवलं तर नसेल ना असा प्रश्न पडला. बघूया आता काय घडणार आहे उद्याच्या भागात ते. तर प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये आई इथे समीरला म्हणतायत स्वीटीचा पहिला पाडवा आहे, माझ्या मनात होतं काहीतरी दागिना करावा असं. तर समीरला तुम्हा तिन्ही मुलांसाठी, तर समीर म्हणतो माझ्यासाठी काही करू नका. तर मकरंद इथे उद्या मितूला सांगतोय की पैशाचे तीन हिस्से होतील, माझा स्वीटीचा, दुसरा तू आणि समीर दादा आणि तिसरा तू आणि अनिकेत असं. मितू खुश झालेली आहे. बघूया उद्याच्या भागात काय घडणार, त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.